नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे मंत्रीमंडळ त्यांची खातेवाटप. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडील खाते गृह, ऊर्जा, न्याय, विधी, सामान्य प्रशासन, माहिती व प्रसारण व खाते वाटप न झालेले सर्व खाती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडील खाते नगरविकास, गृहनिर्माण. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडील खाते अर्थ व नियोजन तसेच उत्पादन शुल्क. मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री याप्रमाणे: 1 चंद्रशेखर बावनकुळे, महसूल खाते. 2 राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे जलसंपदा, गोदावरी कृष्णा खोरे विकास. तसेच 3 हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण. 4 चंद्रकांत पाटील, उच्च तंत्रशिक्षण, संसदीय कामकाज मंत्री. 5 गिरीश महाजन, जलसंपदा, तापी, विदर्भ, कोकण विकास ही खाती. 6 गुलाबराव पाटील, पाणीपुरवठा मंत्री. 7 गणेश नाईक, वनमंत्री. 8 दादा भुसे, शालेय शिक्षण. 9 संजय राठोड, माती व पाणी परीक्षण. 10 धनंजय मुंडे, अन्न व नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण. 11 मंगल प्रभात लोढा, कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन. 12 उदय सामंत, उद्योग व मराठी भाषा. 13 जयकुमार रावल, विपणन व प्रोटोकॉल. 14 पंकजाताई मुंडे, पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी विकास, दुग्ध विकास व ऊर्जा नूतनीकरण. अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विकास मंत्रालय. शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन, खाण, स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्री. आशिष शेलार यांच्याकडे माहिती व तंत्रज्ञान. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास. अदिती तटकरे यांच्याकडे महिला व बाल विकास. पुढील मंत्री याप्रमाणे: शिवेंद्रराजे भोसले यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी, जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास, पंचायत राज, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे यांच्याकडे कापड, संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय, प्रताप सरनाईक यांच्याकडे वाहतूक, भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी फलोत्पादन, मकरंद पाटील यांच्याकडे मदत व पुनर्वसन, नितेश राणे यांच्याकडे मत्स्य आणि बंदरे. पुढील मंत्री याप्रमाणे: आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार, प्रकाश आंबेडकर सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण. राज्यमंत्री आहेत याप्रमाणे: माधुरीताई मिसाळ, सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास व वैद्यकीय शिक्षण. आशिष जयस्वाल, अर्थ आणि नियोजन, विधी व न्याय. मेघना बोर्डीकर, सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण व पाणीपुरवठा. 37 इंद्रनील नाईक, उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी. योगेश कदम, गृह, राज्य, शहर. 39 पंकज भोयर, गृहनिर्माण. एकूण 42 मंत्री आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.